मिर्धेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याचा सा, यंदा सहाशे पन्नासावा उरुस शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा करावा पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असलेला मिर्धेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याचा सा, यंदा सहाशे पन्नासावा उरूस होत आहे उरुसानिमित्त सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांचे समन्वय साधून भाविकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत भाविकांनी शांततेत आणि मोठ्या उत्साहात उरुस साजरा करावा असे आवाहन पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा यांनी केले मिरज शहर पोलीस ठाण्यात आज मिरासाहेब दर्ग्याच्या उरसानिमित्त पोलीस अधिकारी मनपा वीज वितरण अधिकारी शांतता कमिटी प्रशासन पत्रकार यांची बैठक आयोजित करण्यात आली होती बैठकीला बैठकीला मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर मिरचीच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे महापालिकेच्या उपायुक्त विजय यादव सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील डॉक्टर रवींद्र ताटे तानाजी सातपुते माजी नगरसेवक करण जामदार सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई गजेंद्र कल्लोळे अज अजगर शरीक मसलत निहाल शरीक मसलत सुनील चप्पलकट्टी जेलाब शेख माधव गाडगीळ जहीद मुजावर शशिकांत वाघमोडे आणि महेश भोसले यांच्यासहित विविध संघटनांचे अध्यक्ष पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते थी कन चले ना थी त maior not काही भाग लीट जुटकी, मां फिर मां टाला इंडा क О̂il 7 अजयको ओर लेसे को मूला को और ंसले को बादक बिसोे के लेख ग пишड़, को बोस्टी पहलमा लपका है थासर आप Dakold, ते प्रशाइ CCारी कर stop थक को अिया हों है рमाचिज adalah in Weltsap क्षभश्य कर की प्रवाच ड便 जया घन्वर छिस Google या कopus है स्थ हुआρ ऺगोर। म Gla इस घर भुए नग्ण Talking Magic किसब資 है सब से तो बेख गए तो अदो कि वाकर फॉआ टू swum कि प्रतीक हजरत खाजा शमना मेरा साहेबांच्या सहाशे पन्नासव्या उरुषाच्या निमित्ताने मेरज शहर पोलीस ठाणे येथे सर्व विभागांची एकत्रित बैठक या ठिकाणी आयोजित केली होती मग त्यामध्ये पुलीस प्रशासन महसूल प्रशासन महापालिका प्रशासन दरगा खादीम जमात व इतर सर्व संस्थेचे सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते एकत्रित बसून या ठिकाणी येणाऱ्या पुरुषामध्ये आपण भाविकांसाठी जे सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यावर या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली असून दरगा खादिम जमाततर्फे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न दरगा खादिम जमाततर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मराजसाहेबांच्या उरुषाच्या निमित्ताने दर्गा खादिम तर्फे सर्वप्रथम शुभेच्छा देतो येणाऱ्या पंचवीस जानेवारीला उरुषाचा मुख्य दिवस असून उरुष पुढं पंधरा दिवस चालणार आहे तरी भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो आणि खास करून दर्गा खादिम तर्फे आवाहन करतो की येणाऱ्या उरुषामध्ये जे कोणी गलेब काढणार असेल त्यांनी कृपया करून डॉलवी लावून गलेब या ठिकाणी घेऊन येऊ नये अशी मी दर्गा खादिम दर्गा दर्गा जमात तर्फे विनंती करतो तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की त्यांनी कुठल्याही गलेपला डॉल्बीची परवानगी देऊ नये कारण मिराज साहेब च्या येणारा जो भाविक आहे त्या तुमच्या डॉल्बीमुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि नवीन आपण या ठिकाणी परंपरा काय पाडू नये कारण दर्गा जमातने आठ वर्षापूर्वीच डॉल्बीला बंदी घातलेली आहे आणि येणारा हा उरूज सहाशे पन्नास उरूज जो आहे आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि दर्गा खादिम जमात एकत्रित्या शांततेत पार पाडण्याचा आणि चांगल्या पद्धतीने पार चा, पाडण्याचा प्रशासन आणि दर्गा जमातने आपण सर्वांनी निर्णय घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या सर्वजण आपण मिळून चांगल्या पद्धतीने साजरा करूया पुन्हा एकदा दर्गा जमात जमातर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना उरुसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी पंचवीस तारखेपासून उरुसाला यावं असे दर्गा जमात तर्फे आवाहन करतो जिल्हा सब डिव्हिजनल पोलिस ऑफिसर मिरज विभाग आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समिती तसेच दर्गा खादीम जमात उर्स कमिटी या सर्वांची मिळून तसेच सर्व शासकीय विभाग या सर्वांची मिळून आम्ही हजरत पन्नासा उर्स च्या अनुषंगाने बैठक घेतली त्यामध्ये सर्व शांतता समिती सदस्य दर्गा खादीम जमातीचे सर्व सदस्य सन्मान्य सदस्य यांच्या ज्या काही सूचना होत्या सूचनावर हुकूम आम्ही कारवाई करणार आहोत त्यामध्ये मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री गोगेसर मान्य अपर पोलीस अधीक्षक खोकर मॅडम यांच्या सुद्धा सूचनांमुळे आम्ही कारवाई करणार आहोत विशेषतः वाहतुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना होत्या त्यासोबतच आवश्यक बंदोबस्त त्यासोबतच मागील वर्षी घटलेल्या स्नॅचिंगच्या घटनांच्या अनुषंगाने अँटी स्नॅचिंग स्क्वॉड या सर्व गोष्टींच आम्ही काळजी घेणार आहोत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की उसाच्या अनुषंगाने शांतता पूर्ण पद्धतीने आपण हा उर्ष साजरा करावा त्यासोबतच कुठली यामध्ये जर काही अनुचित घटना आपल्या समक्ष जर घडत असेल तर एकशे बारा या नंबरवर आपण तात्काळ फोन करावा